नमस्कार, इंद्रधनुष्याच्या भागात आपलं हार्दिक स्वागत. आज आपल्या भेटीला एक अनोखं व्यक्तिमत्व येत आहे, अतुल कुलकर्णी. अमेझिंग नमस्ते फाउंडेशनचे ते अध्यक्ष आहेत. हे अमेझिंगच आहे सगळं. अतुल कुलकर्णी हे मूळचे महाराष्ट्रातले, मुंबईत राहतात. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचं विद्यार्थी दशेपासून काम करतात आणि त्याचं पूर्णवेळ काम काही वर्ष केलं. सील जो प्रोजेक्ट आहे, आंतरराज्य छात्र युवा दर्शन, या प्रकल्पाच्या अंतर्गत ते नॉर्थ ईस्टमध्ये गेले होते आणि स्वाभाविकपणे त्या भागाची एक अटॅचमेंट आणि त्या भागासाठी काही वेगळं करावं यासाठी त्यांनी हे फाउंडेशन स्थापन केलं. त्याचे ते अध्यक्ष आहेत. 2021 पासून त्याचं काम सुरू आहे. नेमकं हे काम आहे काय, आत्ता त्या कामाचं स्वरूप काय आणि सगळ्याच त्या ईशान्य भारतातल्या सगळ्या प्रांतामध्ये ते काम आहे का, आपण थेट त्यांच्याकडून समजावून घेणार आहोत. नमस्कार अतुलजी.
नमस्कार.
मी जे तुमचा आत्ता उल्लेख केला अमेझिंग नमस्ते फाउंडेशन, हे अमेझिंग नमस्ते नाव नेमकं कसं आलं आणि हे फाउंडेशन करतं काय, जरा सांगा ना.
आपण सर्वजण उगवत्या सूर्याला नमस्कार करतो आणि नमस्ते म्हणतो.
बरोबर,
देशात सर्वत्र साधारणपणे भेटल्यानंतर एकमेकाला नमस्ते करण्याची परंपरा आहे. तर हा जो ईशान्य भारताचा भाग आहे, जिथे आपल्या देशामध्ये पहिल्यांदा सूर्य उगवतो, तर त्याला आपण नमस्ते करतो.
अगदी
तर कल्पना अशी आली की देशातल्या अन्य भागामध्ये सामान्यपणे त्या प्रदेशामध्ये असणारी 8 जी राज्य आहेत त्याची जर आपण नावं विचारली की कोणती राज्य आहेत त्या भागामध्ये, तर साधारणपणे असं लक्षात येतं की एकत्र 8ही राज्यांची नावं सांगताना आपली गडबड होते.
बरोबर.
तर म्हणून आम्ही असा विचार केला की देशातल्या सामान्य माणसाला तिकडली 8ही राज्य सहजपणाने आठवता यावीत असे काहीतरी नाव आपण द्यावं, आणि म्हणून आम्ही ते नमस्ते असं त्याच्यामध्ये घेतलं.
अच्छा,
आता हे नमस्ते जे आहे त्यातलं N आहे नागालँडसाठी, A आहे अरुणाचल प्रदेशसाठी, त्याच्यानंतर येतो M, त्या एममध्ये मणिपूर, मेघालय आणि मिझोराम अशी 3 राज्य येतात.
वा,
त्याच्यानंतर पुन्हा एक A येतो, तो आहे आसामसाठी. त्याच्यानंतर येतो S, तो सिक्कीम. त्याच्यानंतर येतो T, तो म्हणजे त्रिपुरासाठी आहे.
अच्छा,
आणि शेवटी येतो E. पहिल्यांदा आहे N आणि शेवटी आहे E. तर पहिला N आणि शेवटचा E म्हणजे नॉर्थ ईस्ट.
वा,
तर सामान्य माणसाला सुद्धा सहजपणाने 8ही राज्यांची नावं घेता यावीत म्हणून त्याला आम्ही नमस्ते म्हटलेलं आहे. तो हा सगळा जो प्रदेश आहे तो सगळा प्रदेश अतिशय सुंदर आणि खऱ्या अर्थाने अमेझिंग आहे, म्हणून त्याला आम्ही अमेझिंग नमस्ते असं म्हणतो. आणि मग ते संस्था म्हणून चालवायची असेल तर त्याला कुठेतरी ट्रस्ट, फाउंडेशन, कंपनी असं म्हटलं पाहिजे, म्हणून आम्ही त्याला फाउंडेशन म्हटलं. हे सेक्शन 8मध्ये रजिस्टर झालेली कंपनी आहे, गुवाहाटीमध्ये रजिस्टर केलेलं आहे आणि त्याच्या माध्यमातून आम्ही तिथे काम करतो. म्हणजे प्रामुख्याने उगवत्या सूर्याला नमस्कार आपण करतो, त्या प्रदेशाला सहजपणाने लोकांना आयडेंटिफाय करता यावं म्हणून हे नमस्ते नाव. आणि हे आपले त्या प्रदेशामध्ये 5 राज्यांचे जे राज्यपाल राहिलेले आहेत आणि माझ्या मते बहुतेक हा विक्रम आहे की एक व्यक्ती असं एखाद्या ह्याच्यामध्ये 5 प्रदेशाचे राज्यपाल राहिले असे विद्यार्थी परिषदेचे जुने कार्यकर्ते, सीलचे संस्थापक सचिव राहिलेले पद्मनाभ आचार्यजींनी ही कल्पना मांडली आणि ते म्हणाले की आपण सहजपणे लोकांना हे लक्षात राहण्यासाठी काहीतरी नाव दिलं पाहिजे आणि त्याच्यापासून प्रेरणा घेऊन आम्ही हे केलेलं आहे.
आता तुम्ही नावाचं फार छान त्याचा तपशीलही सांगितला. हे फाउंडेशन नेमकं करतं काय?
हे फाउंडेशन जे आपण केलेलं आहे ते फाउंडेशन मी म्हटलं तसं सेक्शन 8 कंपनी आहे. हा अतिशय ओपन प्लॅटफॉर्म आहे. कुठल्याही नॉर्थ ईस्टच्या माणसाला किंवा नॉर्थ ईस्टबद्दल ज्याला जिव्हाळा आहे अशा कोणत्याही माणसाला कुठलाही कार्यक्रम जर करायचा असेल तर तो कार्यक्रम करण्यासाठी हे फाउंडेशन एक प्लॅटफॉर्म म्हणून वापरता येऊ शकतं, अशी व्यवस्था आम्ही केली आहे. त्याला आपण मदत पण करू शकतो काही करायची असेल तर, आवश्यकता असेल तर. अशा पद्धतीची आम्ही त्याच्यामध्ये एक संकल्पना मांडली आहे. कल्पना अशी आहे की अवेअरनेस, इंटिग्रेशन आणि एम्पॉवरमेंट, त्या प्रदेशाबद्दलची जानकारी लोकांना मिळावी, आपल्याबद्दलची जानकारी तिथल्या लोकांना मिळावी, असं अवेअरनेस. स्वाभाविकप्रमाणे याच्यामध्ये भावनिक एकात्मतेचा विषय आहे, कारण आपल्याला असं वाटतं की बाबा तो प्रदेश थोडा दूर आहे, त्यांना असं वाटतं की बाबा देशाच्या अन्य प्रांतामध्ये आम्हाला कोणी विचारत नाही, आम्हाला कोणी ओळखत नाही, त्याच्यामुळे इंटिग्रेशन, एकात्मतेचा विषय आहे. आणि ज्या वेळेला माहिती आणि एकात्मता हे एकत्र येतं तर स्वाभाविकपणे त्याच्यातून एम्पॉवरमेंट होते.
वा,
तर त्याच्यामुळे या त्रिसूत्रीवरती आम्ही काम करतो आहोत, अवेअरनेस, इंटिग्रेशन आणि एम्पॉवरमेंट. आता याच्यामध्ये कार्यक्रमाची रचना वेगवेगळ्या पद्धतीची आहे, कार्यक्रमाचं स्वरूप त्याच्यामध्ये वेगवेगळं आहे. पण मी म्हटलं तसं कोणत्याही व्यक्तीला कोणत्याही विषयामध्ये तिथल्या जर काम करायचं असेल तर त्याच्यासाठीचं हे उपलब्ध असणारं एका अर्थाने काय म्हणता येईल की वाहन, व्हेकल किंवा प्लॅटफॉर्म आहे. आणि तो सुरुवातीला व्हर्च्युअल प्लॅटफॉर्म होता, जसं इंद्रधनुष्य आहे तसंच आम्ही व्हर्च्युअल प्लॅटफॉर्म सुरू केला होता, फेसबुकच्या माध्यमातून सुरू केला होता. पण नंतर असं लक्षात आलं की याच्यामधून खूप काही करण्यासारखं काम आहे आणि म्हणून तत्कालीन जे डोनरचे राज्यमंत्री होते आणि प्रधानमंत्री कार्यालयामध्ये आत्ताही ते राज्यमंत्री आहेत, त्या डॉक्टर जितेंद्र सिंगांची सूचना केली की अतुल इसको जो है अभी आप एक रिअल प्लॅटफॉर्म बनाइए, व्हर्च्युअल प्लॅटफॉर्म की जगह पर.
अच्छा.
असं म्हणून मग आम्ही ते गुवाहाटीमध्ये रजिस्टर केलं. सर्व पूर्वोत्तर भारतातलेच जे कार्यकर्ते आहेत, जे कोणी परिचित लोक आहेत, वेगवेगळ्या विषयामध्ये त्यांचा अभ्यास आहे, असे लोक याच्यामध्ये या फाउंडेशनमध्ये सदस्य आहेत आणि ते हे फाउंडेशन चालवतात. मग कोणी त्याच्यामध्ये रुरल टुरिझममध्ये PhD केलेलं आहे, तर कोणी हेल्थमध्ये डॉक्टरेट मिळवलेली आहे, तर कोणी स्वतःचा व्यवसाय चालवतं तिथे, कोणी ITमधले प्रोफेशनल आहेत, कोणी सेल्फ हेल्प ग्रुप चालवत आहे. अशा पद्धतीचे लोक त्याच्याबरोबर जोडलेले आहेत आणि त्यांच्या माध्यमातून तिथे वेगवेगळ्या प्रकारची गतिविधी चालते.
ते आता तुम्ही जे म्हणालात ना, तर हे तुमच्याबरोबरचे साथीदार तर जोरदार आहेत, पण नेमके उपक्रम म्हणजे काय कार्यक्रम तुम्ही तिकडे घेता की ज्यातनं लोक तुमच्या कार्यक्रमामध्ये इन्व्हॉल्व्ह होतात?
मी म्हटलं तसं या त्रिसूत्रीवरती आम्ही काम करत असल्यामुळे त्याच्याशी जोडलेले कोणतेही कार्यक्रम, म्हणजे आता उदाहरण जर द्यायचं झालं तर ज्यावेळेला आपल्याकडे G20चे समिट होत होती त्यावेळेला देशात सर्वत्र वेगवेगळे छोटे छोटे उपक्रम झाले होते G20चे.
अच्छा. अच्छा.
मग कुठे राऊंड टेबल झालं, कुठे कॉन्फरन्स झाली, कुठे अन्य काही झालं. तर पूर्वोत्तर भारतामध्ये जर आपण बघितलं तर ज्याला म्हणता येईल की democratic values and principles of governance ही खूप परंपरेने तिथे चालत आलेलं आहे. तिथले ज्या कम्युनिटीज आहेत, तिथले जे सगळे आपले जनजाती बंधू आहेत, त्यांची जी समाजरचना आणि व्यवस्था आहे ती अतिशय सुंदर आहे आणि त्याच्यामध्ये खऱ्या अर्थाने प्रत्येक व्यक्तीला स्थान आहे आणि त्याला समान स्थान आहे. आता भारत सरकारला असं वाटलं की जगासमोर जे काही डेमोक्रेसीचे वेगवेगळे पैलू आपण मांडतो आहोत, जे काही C20 त्याच्यामध्ये सिव्हिल 20 नावाचा एक ट्रॅक होता, त्या सिव्हिल 20 ट्रॅकच्या अंतर्गत आपल्याला जगासमोर डेमोक्रेसीचे वेगवेगळे जे काही पैलू आहेत ते मांडता यावेत. तर आम्हाला भारत सरकारने असं सांगितलं की तुम्ही समाजातल्या तळागाळापर्यंत लोकशाही रुजवण्याचे काय काय प्रयोग भारतामध्ये झालेले आहेत, तर ते पूर्वोत्तर भारतामध्ये काय प्रयोग झालेले आहेत त्याचं तुम्ही एका अर्थाने राऊंड टेबल डिस्कशन करा आणि त्याचे पेपर तुम्ही आम्हाला G20च्या मुख्य ज्या समिटसाठी द्या. तर असं आपण तिथे 32 वेगवेगळ्या ट्रायबल कम्युनिटीजना तिथे बोलवलं आणि शिलाँगमधल्या राजभवनामध्ये राज्यपालांच्या उपस्थितीमध्ये आपण एक दिवसभराचं आपण तिथे एक वर्कशॉप केला की penetration of democracy in the tribal areas of North East.
वा.
अशा पद्धतीचेही कार्यक्रम आपण करतो.
अतुलजी, आम्हाला जरा उत्सुकता आमच्या दर्शकांसाठी म्हणून तुम्ही जे आता सांगितलं की ह्या जनजातीमध्ये लोकशाहीचं अतिशय उत्तम उदाहरण आहे आणि सगळ्यांना तिकडे समान अधिकार आहेत, जरा आम्हाला एखादं उदाहरण सांगा ना.
आता तुम्हाला जर उदाहरण द्यायचं झालं तर तिथे जे काही लग्न होतात ती लग्न त्याच्यामध्ये मुलीला अधिकार असतो आपला होणारा वर निवडण्याचा.
अच्छा.
हा जनजातीमध्ये स्वाभाविक असणारा एक भाग आहे. ते झाल्यानंतर त्या नवदंपत्याची आवश्यकता काय आहे हे तिथले जे कोणी त्या समाजातले प्रमुख लोक असतात ते एका अर्थाने ठरवतात. आणि ज्यावेळेला तुम्ही त्या ठिकाणी लग्न समारंभासाठी जाता त्यावेळेला कोणत्याही प्रकारच्या भेटवस्तू तुम्ही त्यांना द्यायच्या नसतात, त्या दाम्पत्याला द्यायच्या नसतात.
अरे वा. हं,
त्या तुम्ही तिथे बाहेर एक काउंटर असतं, त्या काउंटरमध्ये तुम्हाला जे काही वाटतं ते तुम्ही त्या ठिकाणी त्यांना द्यायचं.
हं, हं,
आणि त्याच्यानंतर त्या दाम्पत्याच्या आवश्यकतेनुसार जे काही त्यांना दिलं पाहिजे असं ते दिलं जातं.
हं. ते दिलं जातं. अरे वा,
उरलेलं जे आहे ते समाजातल्या अन्य लोकांच्यासाठी वापरलं जातं.
क्या बात है. वा.
म्हणजे अशी परंपरा तिथे आहे, ती पूर्वापार आहे.
हं. ती पूर्वापार आहे. हं,
त्याच्यानंतर तिथे दरबार नावाचं एक संकल्पना आहे जी प्रामुख्याने खासी जमातीमध्ये अजूनही अस्तित्वामध्ये आहे. तर समाजातले प्रमुख जे कोणी नागरिक आहेत ते एकत्र बसतात आणि ते आवश्यकता काय आहे आपल्या समाजाची, आपल्या वस्तीची, आपल्या गावाची, त्याची चर्चा करून त्या प्रकारचे निर्णय घेतात.
हं. बर.
आणि ती दरबारची जी काही रचना आहे ती दरबारची रचना मग आपली जी काही आता आपण भारताच्या संविधानानुसार बनवलेली जी काही रचना आहे की ज्याच्यामध्ये राज्य, जिल्हा, ब्लॉक डेव्हलपमेंट ऑफिसर, खाली मग ग्रामपंचायत वगैरे अशी सगळी रचना जी आहे त्याच्यामध्ये मग ते आपले निर्णय काय आहे ते सांगतात आणि मग त्याप्रमाणे सरकार त्याचं पुढे जे काय आहे ते एका अर्थाने इम्प्लिमेंटेशन करतं. त्याच्यामुळे खऱ्या अर्थाने समाजातल्या छोट्यातल्या छोट्या घटकाची आवश्यकता काय आहे त्याचं रिफ्लेक्शन हे तिथल्या प्लॅनिंगमध्ये येतं, तिथल्या एक्झिक्युशनमध्ये येतं आणि स्वाभाविकपणे त्याच्यामुळे त्या ठिकाणी लोकशाही खऱ्या अर्थाने जिवंत.
वा. नाही, माझ्या मनात एक असा तुमच्या आत्ता उत्तरातनं एक प्रश्न निर्माण झाला. साधारणपणे लोकशाहीची संकल्पना आम्ही मांडली असं जगातले वेगवेगळे देश सांगत असतात. या जनजातीमध्ये हे कुठून आलं असेल की जसं तुम्ही म्हटलात की लग्न समारंभाला तुम्ही भेटवस्तू द्यायची, पण त्याला काय गरज आहे तेवढंच त्याने घ्यायचं, बाकी समाजाला द्यायचं. ही जी संकल्पना मुळात आली ती कशी आली असेल, त्याचं काय?
त्याचं कारण सगळ्यात महत्त्वाचं मला असं वाटतं की मी आता ह्याला आणखीनच जोडून मी पुढे नेईन. आज जग सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल्स 2030चं जगात सर्वत्र मांडणी होते.
बरोबर,
अरे हे सगळे आपले समाज जे आहेत, जे जनजाती आहेत, जे उत्तर पूर्वमध्ये म्हणजे पूर्वोत्तर भारतात मी काम करतो म्हणून मी म्हणतो, पण तसं बघितलं तर आपण आपल्या देशातल्या सर्व जनजाती असंच जगतात जीवन.
बरोबर,
ते खऱ्या अर्थाने सस्टेनेबल लिव्हिंग जगतायत, आजही जगतायत आणि ते परंपरेने जगत आलेले आहेत.
राईट, बरोबर.
या संस्कृतीचं दोहन करायचं, शोषण नाही करायचं, हे सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल सांगतंय.
बरोबर.
परंतु अरे ही सगळी समाज, हे सगळ्या जनजाती आज तसंच जगतायत. आज मी तुम्हाला सांगायचं म्हटलं तर, उदाहरण द्यायचं झालं तर शेरगाव नावाचं एक गाव आहे अरुणाचल प्रदेश आणि आसामच्या बॉर्डरवरती. या शेरगावमध्ये आजच्याच घडीला सुद्धा बाहेरून कोणती वस्तू इम्पोर्ट होत नाही आणि कोणती वस्तू एक्सपोर्ट होत नाही.
बापरे!
आवश्यक त्या गोष्टी सर्व त्या गावामध्ये बनवल्या जातात आणि त्या तिथे वापरल्या जातात.
वा.
म्हणजे जी संकल्पना आपल्याकडे मांडली गेली की बाबा स्वयंपूर्ण खेडं
हं, हं, हं.
आणि ते सक्षम करणं की ज्याच्यामुळे देश अधिक सक्षम होऊ शकतो, ते प्रत्यक्षामध्ये तिथे आजही आपल्याला पाहायला मिळतं. तर हे आहे एका अर्थाने ज्याला म्हणता येईल की लोकशाहीची मूळ संकल्पना. त्याच्यामुळे तुम्ही ज्याचा उल्लेख केलात की बाबा लोकशाही बाहेरून कुठून तरी आले आपल्याकडे, ही मुळातच चुकीची कल्पना.
बरोबर.
आणि आपल्याकडे खरं तर तसं बघायला गेलं तर म्हैसूरच्या जवळ तर खूप वर्षांपूर्वी रिप्रेझेंटेटिव्ह फॉर्म ऑफ डेमोक्रेसी ही अस्तित्वात होती.
होय. येस. बरोबर.
त्याच्यामुळे 1947ला आणि त्याच्यानंतर 50ला अस्तित्वात आलेलं संविधान हे आपल्या देशामध्ये लोकशाही राबवतं. मुळात ही संकल्पना मला असं वाटतं की चुकीची आहे.
खरं आहे.
आपल्याकडे समाज हा परंपरेने पूर्वापार हा लोकशाही प्रक्रियेतूनच निर्णय करत आलेला आहे आणि म्हणूनच तो तशा पद्धतीने जीवित राहिला.
माझ्या डोक्यात एक सहज तुमचं हे फाउंडेशन समजा आता हे आपल्या दर्शकाला असं वाटलं, अरे हे असं आसाममध्ये आहे, त्या भागात आहे, आपण त्या भागात जाऊन बघितलं पाहिजे, तर काय बघावं तिकडे गेल्यानंतर, अशी काही तुम्ही माहिती किंवा असं काही गायडन्स तुमचं फाउंडेशन करतं का?
हो, आम्ही करतो. आम्ही त्याच्यासाठी वेगवेगळे उपक्रम पण राबवतो. लोकांना तिकडे आम्ही त्याच्यासाठी येण्याचं आवाहन पण करतो. दोन प्रमुख कार्यक्रम आम्ही वर्षभरामध्ये करतो आणि त्याच्यामध्ये खूप आम्हाला लोकांच्याकडून अतिशय भरभरून प्रतिसाद मिळतो. एक तर आम्ही असं लक्षात घेतलं की बाबा सहजपणाने त्या ठिकाणी येऊ शकणारी माणसं कोण, कारण मी आपल्या प्रेक्षकांच्या समोर नक्कीच हे सांगू इच्छितो की आजही दुर्दैवाने आपल्या देशामध्ये असे अनेक काय म्हणता येईल भ्रम आणि भ्रांती आहेत की अरे तिकडे गेलो तर काय होईल, सुरक्षित आहे का नाही, तिकडे आपल्याला राहण्याची व्यवस्था होईल का नाही, तिकडे जेवणखाण मिळेल का नाही, तिकडे नॉनव्हेजच खावं लागतं, माहिती नाही तिकडे काय खायला मिळेल वगैरे, अशा अनेक ज्या काही चुकीच्या संकल्पना आहेत त्या दुर्दैवाने आजही आहेत.
हं. हं. होय. हं. हो, हो.
याचं कारण मी म्हटलं जसं त्यातले जाणकारीचा अभाव, तिकडल्या भागाबद्दल माहितीच आम्हाला मिळत नाही आणि जी माहिती आहे ती दुर्दैवाने सेकंडरी सोर्सवरती अवलंबून आहे.
हं. खरं आहे.
म्हणजे कुणीतरी काहीतरी ऐकलेलं आहे, पाहिलेलं आहे, गेलो होतो त्यावेळेला बघितलं होतं.
खरंय.
मग त्याला विचारलं, मी अनेक वेळेला विचारतो तुम्ही गेला होता तिकडे म्हणून हे असं आहे सांगतात, तुम्ही कधी गेला होता तो जरा सांगा.
हं.
तर म्हणजे नाही, मी 15 वर्षापूर्वी तिकडे गेलो होतो. अरे 15 वर्ष पूर्वी तुम्ही जे गेला होता ते आज लागू आहे का? आज देश 15 वर्षामध्ये कुठून कुठे पोहोचलेला आहे, आपल्याच गावामध्ये केवढा फरक पडलेला आहे. तर तुम्हाला काय वाटतं की ते तसेच राहिलेत?
खरंय.
आजही हे इथे जी काही आपल्या समाजामध्ये किंवा देशाच्या अन्य भागामध्ये एक संकल्पना आहे की ते अजूनही मागासलेले आहेत, डेव्हलपमेंट झाले की नाही. म्हणजे तुम्हाला खरोखर मला सांगताना कधी कधी दुःख होतं की मध्ये एक माझा मित्र मला विचारलं की मी त्याला सांगितलं की मी इटानगरला चाललो आहे, तर म्हणे फ्लाईट जाते का इटानगरला?
<laughs>
म्हणजे काय असे प्रश्न आहेत, दुर्दैवाने आहेत हे प्रश्न. तर ह्याला उत्तर म्हणूनच खरं तर आम्ही हे फाउंडेशन सुरू केलेलं आहे आणि त्याच्यासाठी आम्ही लोकांना तिकडे येण्याचा आग्रह करतो, तुम्ही या, तुम्ही या, तिथे आल्यानंतर तुम्हाला काय बघायचं आहे ते बघण्यासाठी सर्व प्रकारची सुविधा आज तिथे उपलब्ध आहे.
अच्छा. हं.
म्हणजे बायकर्स मोठ्या प्रमाणात येतात, कार ड्रायव्हिंगमध्ये ज्यांना इंटरेस्ट आहे ते लोक मोठ्या प्रमाणात येतात, सायकलिंग करणारे, म्हणजे अलीकडेच मला आत्ता कळलं की महिला काही सायकलिंग करत तवांगला 15,700 फुटावरती आहे प्रदीपजी, ते त्या तवांगला काही महिला सायकलिंग करत पोचल्या.
बर. बापरे!
आता असे लोक जे आहेत, तर अमेझिंग नमस्ते फाउंडेशनचा प्रयत्न आहे की हे लोक ज्यावेळेला तिकडे येत आहेत त्यावेळेला त्यांनी पूर्वोत्तर भारताचं ब्रँड अँबॅसेडर बनावं, त्यांनी खऱ्या अर्थाने पूर्वोत्तर भारताची ती पूर्ण इकोसिस्टम बघावी.
क्या बात है!
इकोसिस्टममध्ये तिथले राहणारी माणसं आहेत, तिथली पूर्णपणे ज्याला म्हणता येईल की संस्कृती आहे, त्या ठिकाणचा निसर्ग आहे, त्या ठिकाणची वनसंपदा आहे, त्या ठिकाणचं लोकांचं उद्योग व्यवसाय आहे, हे सगळं त्यांनी प्रत्यक्ष बघावं. म्हणजे फक्त टुरिस्ट म्हणून येऊ नये, त्यांनी हे सगळं बघावं.
बरोबर.
अशा पद्धतीची व्यवस्था आम्ही त्यांच्यासाठी निर्माण केलेली आहे. आणि स्थानिक तिथल्या युवकाला आम्ही असं अपील करतो की बाबा तुझं जे काही सगळ्यात चांगलं आहे ते दाखव लोकांना. साधारणपणे आपल्याकडे कोणीही पाहुणा आला की त्याला चांगल्यात चांगलं आपलं काय आहे हे दाखवण्याची एक सामान्यतः वृत्ती असते, उर्मी असते, ती इच्छा असते.
ती उर्मीच असते ती.
तर तशा पद्धतीने आम्ही आता तिथे ते डेव्हलप करतो आहोत.
वा.
त्याच्यामुळे अमेझिंग नमस्ते वर्षातून 2 कार्यक्रम तर करतेच, ज्याच्यामध्ये बायकर, कार ड्रायव्हर आणि विशेष करून महिला, याच्यामध्ये आम्ही महिलांना तिकडे आग्रहपूर्वक बोलवतो आहोत.
अच्छा.
त्याच्याबरोबर आमच्यासाठी राष्ट्रीय महिला आयोग जोडलेला आहे आणि दरवर्षी आम्ही 40 महिलांना तिकडे बोलवतो. सोशल मीडियाच्या माध्यमातून त्यांना आम्ही निमंत्रित करतो आणि त्या महिला 8 दिवस तिकडे स्वतः गाडी चालवतात.
वा. हं.
आत्ताच जानेवारी महिन्यामध्ये ज्या महिला आल्या होत्या त्यांनी रात्री 9:30 ते 11 वाजेपर्यंत नॉर्थ ईस्टमध्ये गाड्या चालवल्या.
वा.
कुठल्याही प्रकारचं पायलट नाही, कुठल्याही प्रकारचं पोलीस प्रोटेक्शन नाही. अरे आज सर्वसामान्य देशामध्ये जी स्थिती आहे तीच पूर्वोत्तर भारतामध्ये आहे, वेगळं काहीही नाही. हे आम्ही अमेझिंग नमस्तेच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करतो आहोत आणि ते या महिलांनी सिद्ध करून दाखवलं.
ते माझ्या मनात पुन्हा एक दुसरा प्रश्न आला. तुम्ही जे म्हणालात तुम्ही या तिकडे, ह्या ज्या बेसिक व्यवस्था आहेत, उतरायचं कुठं, जेवण मिळेल का, ह्या सगळ्या समस्या आणि त्या अफोर्डेबल आहेत का? तर साधारण.
एकदम बिलकुल खूप म्हणजे, आणि तुम्ही याल तर तिथे मी तर असं म्हणेन की पूर्वोत्तर भारतात यायचं असेल तर 5 स्टार आणि स्टार हॉटेलमध्ये राहायचं नाहीच आहे.
अच्छा. हां.
याचं कारण मुळातच ते निसर्ग सौंदर्य इतकं आहे की ते तुमचं 5 स्टार हॉटेल त्याच्या समोर काहीच नाही.
हं, हं. वा.
म्हणजे त्या ज्याला म्हणता येईल की सिक्कीमच्या पश्चिम सिक्कीममध्ये एक यांगसुम म्हणून गाव आहे, छोटंसं गाव आहे.
हं, हं.
आपल्या प्रेक्षकांना पेलिंग माहिती असेल, तिथून कांचनजंगा दिसतं.
हं, हं.
त्या पेलिंगच्या जवळच हे यांगसुम एक गाव आहे. त्या यांगसुममध्ये एक 27 वर्षाची, आता 27 वर्षाची असेल साधारणपणे ती बहुतेक, उकिला भुटिया म्हणून एक तरुण मुलगी आहे, ती होमस्टे चालवते.
अच्छा. बर.
त्या होमस्टेमध्ये मी राहायला गेलो होतो आणि त्या होमस्टेची दुसऱ्या दिवशी पहाटे ज्यावेळेला मी खिडकी उघडली
हं. हं.
तर तुम्हाला सांगतो प्रदीपजी, समोर कांचनजंगाचं दर्शन झालं.
क्या बात!
आता ह्याच्यापेक्षा वेगळं तुम्हाला काय पाहिजे?
होय.
अलीकडेच नोव्हेंबर महिन्यातली गोष्ट असेल, उमियाम लेक आहे शिलाँगच्या जवळ. पुन्हा शिलाँग हे आपल्यापैकी अनेक प्रेक्षकांना माहिती असेल. तर उमियामच्या जवळ बडापाणी म्हणून एक लेक आहे, खूप मोठं तलाव आहे. तिथे हायडल पॉवर जनरेशन वगैरे पण होतं, पण खूप मोठा तलाव आहे. त्याच्या किनाऱ्यावरती एक रिसॉर्ट आहे.
अच्छा.
त्या रिसॉर्टमध्ये आपल्या देशाचे डोनर मंत्री आणि दूरसंचार मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया राहायला होते.
हं, हं.
कारण एक कार्यक्रम होता आदल्या दिवशी रात्री, म्युझिक फेस्टिवल होता, म्हणून मग ते कार्यक्रम झाल्यानंतर ते तिथे राहिले होते. त्यांनी स्वतः ट्विट केला आहे.
हं.
दुसऱ्या दिवशी सकाळी ज्यावेळेला त्यांनी आपल्या त्या होम रिसॉर्टमधून बघितलं त्यावेळेला ते ढग असे त्या उमियाम लेकच्या पाण्यावरती तरंगत होते. आणि त्यांनी लगेच चौकशी केली आणि बघायला सांगितलं तर तिथे एअर क्वालिटी लेवल 02, 02.
क्या बात है!
मी तर म्हणेन की त्या उपकरणाला त्याच्यापेक्षा कमी दाखवणं शक्य नसेल म्हणून ते 02 दाखवलं.
वाह! <laughs> नाही, स्वर्ग म्हणजे काय हो?
काय ह्याच्यापेक्षा वेगळं काय असू शकतं?
क्या बात!
आणि हे सर्वसामान्य माणसाला सहजपणाने पोचता येऊ शकतील अशी स्थानं मी सांगतोय.
वाह!
ज्याला ॲडव्हेंचर करायचं असेल आणि ज्याला ह्याच्यापेक्षाही उत्तम उत्तम ठिकाणं जर बघायची असतील तर ती तर अनेक आहेत. म्हणजे मेचुका नावाचं एक गाव अरुणाचल प्रदेशमध्ये आहे, तिबेट चायनाच्या बॉर्डरला लागूनचं गाव आहे. मी असं म्हणेन की येत्या काही वर्षांमध्ये संपूर्ण जग त्या मेचुकाकडे आकर्षित होईल.
अच्छा.
तिथे रस्त्याचं एका अर्थाने बांधकाम सुरू आहे. त्या व्हॅलीमध्ये गेल्यानंतर असे पूर्णपणे हिरवळ तुम्हाला दिसते आणि तिथे घोडे फिरत असतात.
अरे वा. हां.
असे ते गाव आहे मेचुका आणि तिथे ते तिथले स्थानिक लोक राहतात. तिथे 2 फिल्म्सचं शूटिंग झाले आत्ता आणि त्याच्यामुळे अनेकांच्या एका अर्थाने डोळ्यासमोर ते आलं.
अच्छा.
परंतु मी असं म्हणेन की अशी अनेक ठिकाणं आहेत. काझीरंगा आम्हाला माहिती आहे, परंतु त्याच्याच बरोबरीने एक मानस म्हणून एक नॅशनल पार्क आहे जे गुवाहाटीपासून 3 तासाच्या अंतरावरती आहे.
बर.
नामडफा म्हणून एक नॅशनल पार्क आहे जे आणखीन अपर आसाममध्ये आहे. अशी अनेक ठिकाणं आहेत. मिझोराममध्ये आहे. त्याच्यानंतर मणिपूरचं लोकटाक लेक आहे. प्रदीपजी, लोकटाक लेक हे आशियामधलं सर्वात मोठं तरंगतं ज्याला म्हणता येईल की उद्यान आहे.
वा.
त्याच्यावरती शाळा आहे, त्याच्यावरती लोक राहतात आणि हे तलावावरती तरंगत आहे सगळं.
ग्रेट.
आता हे सगळं मी म्हणेन की आमच्या पूर्वोत्तर भारताची एक समस्या काय आहे जे अनेक वेळेला मी बोलून दाखवतो, ते म्हणजे हे आपल्या सर्वसामान्य माणसाच्या कल्पनेच्या पलीकडंच आहे आणि त्याच्यामुळे असं वाटतं की अरे हे खरंच आहे का तिकडे?
खरं आहे. खरं आहे.
परंतु सहजपणाने आज पूर्वोत्तर भारतामध्ये येता येतं. एअर कनेक्टिव्हिटी वाढलेली आहे. सर्व राज्यांच्या स्टेट कॅपिटलला आज विमानतळ आहे. त्या ठिकाणी दिल्ली, मुंबई, कलकत्ता, हैदराबाद, चेन्नई, बंगळुरू या ठिकाणाहून थेट विमानसेवा आहे. राजधानी जाते. आज इटानगरला सुद्धा दिल्लीवरून थेट राजधानीनी संपर्क म्हणजे आपण जाऊ शकतो. दिब्रुगडला राजधानी जाते जी गुवाहाटीवरून पुढे जाते. अशा रेल्वेची पण व्यवस्था आहे. एअर कनेक्टिव्हिटी वाढली आहे. आज त्या ठिकाणी उडानच्या अंतर्गत तुम्हाला गुवाहाटी किंवा इटानगर, इम्फाळ किंवा दिमापूरला पोचल्यानंतर छोटी छोटी विमानांची सेवा पण घेता येऊ शकते उडानच्या अंतर्गत.
फारच छान. मग अतुलजी, आता मला एक शेवटचा प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे. ह्या अमेझिंग नमस्ते जे फाउंडेशन आहे तुमचं, ह्याचं अंतिम गोल काय, शेवट काय, किंवा येस हे आपल्याला गाठायचं आहे?
अमेझिंग नमस्ते फाउंडेशनची आमची कल्पना अशी आहे की तिथल्या स्थानिक तरुणाला ही जी काही आपल्या देशाच्या प्रगतीची जी काही प्रक्रिया सुरू झालेली आहे ना, म्हणजे आता आपण जगामध्ये काय $3 ट्रिलियन इकॉनॉमी झालो, ती $5 ट्रिलियन इकॉनॉमी होऊन आपण आणखीन पुढे जाऊ, हे सगळं जरी एका बाजूला सुरू होत असलं तरी शेवटी जसं आपले प्रधानमंत्री जी म्हणतात की त्या पंक्तीमध्ये कतारमध्ये जो शेवटचा मनुष्य उभा आहे त्याच्या आयुष्यामध्ये बदल आपल्याला घडवून आणायचा आहे.
येस. बरोबर.
किंवा सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारे आपण सगळेजण असं म्हणतो की बाबा हमें राज नाही समाज बदलना है. तर समाज जर बदलायचा असेल तर त्या स्थानिक माणसाला त्या सगळ्या प्रक्रियेमध्ये सामील करून घ्यायला लागेल आणि तो सामील तेव्हाच होईल ज्यावेळेला त्याला असं दिसेल की या सगळ्यामधून मला काहीतरी मिळत आहे.
येस.
केवळ आर्थिक फायदा नाही तर त्याचा व्यक्तिगत एक प्रवास जो आहे तो प्रवास पण पुढच्या दिशेने होतो आहे. असं ज्यावेळेला त्याला लक्षात येईल त्यावेळेला तो या सगळ्या प्रक्रियेमध्ये सामील होईल. तर आमचा प्रयत्न त्या दिशेने आहे. तिथल्या तरुणाला काहीतरी मी उद्योग चालू केला पाहिजे, तिथल्या तरुणाला मी कुठेतरी काम केलं पाहिजे, मी अधिक चांगल्या पद्धतीने आपल्या पायावरती उभं राहिलं पाहिजे. त्याचबरोबरीने आपली जी काही संस्कृती आहे ती संस्कृती टिकवून ठेवली पाहिजे, त्याच्या आधारावरतीच आपण पुढे गेलं पाहिजे. त्याच्यासाठी आम्ही वेगवेगळे प्रयत्न करतो. म्हणजे आता आम्ही इंडिया सिनेमा हेरिटेज फाउंडेशन म्हणून एक दिल्लीमध्ये संस्था आहे, त्याच्याबरोबर MOU केला आहे आणि नॉर्थ ईस्टमधले जे काही जुने फिल्म्स, जुन्या डॉक्युमेंटरीज आणि जुनी काही महत्त्वाची कागदपत्रं त्याचं डिजिटायझेशन करतो आहोत.
वा.
याचं कारण या सगळ्या प्रत्येक जनजातीची आपली एक संस्कृती आहे, त्यांचे एक वैशिष्ट्य आहे. आता ते टिकवून ठेवायला लागेल आपल्याला, ते पुढच्या पिढीला सहजपणाने उपलब्ध करून द्यावं लागेल, त्यांच्या टेक्नॉलॉजीमध्ये ते उपलब्ध करून द्यावं लागेल. आज ते मोबाईलवरती दिसलं पाहिजे.
बरोबर.
माझं म्हणणं असं की नेटफ्लिक्सपेक्षा सुद्धा पॉवरफुल स्टोरीज आमच्या नॉर्थ ईस्टमध्ये आहेत.
क्या बात है.
एक एक स्टोरी जर तुम्ही बघाल तर ती पॉवरफुल आहे. म्हणजे आजही गुवाहाटीच्या जवळ मोरीगाव म्हणून एक जिल्हा आहे, त्या मोरीगावमध्ये आत्ता अलीकडेच या आपल्या संक्रांतीच्या दरम्यानच एक जॉनबील म्हणून मेला चालतो. हा 2 दिवसाचा मेला असतो.
अच्छा.
तिथे आजही बार्टर पद्धतीने काम होतं, पैशाचा व्यवहार नाही.
बेस्ट.
आजही ही परंपरा आहे, ही संस्कृती आहे. त्याचबरोबरीने मी म्हटलं तसं सुरुवातीला जसं म्हणालो तसं की तिथल्या मुलीला, महिलेला आपला पती निवडण्याची जी काही त्या तिथल्या व्यवस्थेने दिलेली अधिकार आहे, त्याचबरोबरीने तिथे बाकीच्या ज्या सगळ्या गोष्टी संस्कृतीचा भाग आहे त्या कशा आपल्याला टिकवून ठेवता येतील, अमेझिंग नमस्ते त्याच्यावरती काम करत आहे.
वा.
त्यामुळे अमेझिंग नमस्तेचा हा सगळा प्रवास जो आहे तो तिथल्या स्थानिक तरुणाला आपल्या पायावरती उभं करणं, या सगळ्या देशाच्या ज्या काही एकूण प्रगतीचे जो काही यात्रा सुरू आहे त्याच्यामध्ये सहभागी करून घेणं. कारण हा सगळा जो प्रदेश आहे ना, या सगळ्या प्रदेशातून जर गुवाहाटी आपण केंद्रबिंदू मानला तर साधारणपणे 500 किलोमीटर, 1000 किलोमीटरचे जर आपण परीघ जर बघितला, त्रिज्या जर काढून बघितलं तर असं लक्षात येईल की आपल्या आजूबाजूचे जे देश आहेत ना, ज्याला दक्षिण पूर्व आशियातले देश आपण म्हणतो, त्या सगळ्यांच्यासाठी हाच प्रदेश आपलं द्वार असणार आहे, प्रवेशद्वार असणार आहे.
बरोबर आहे.
त्यामुळे तशा प्रकारची तिथे क्षमता निर्माण करणं, त्या पद्धतीने तिथल्या तरुणाला या सगळ्या प्रक्रियेमध्ये सहभागी करून घेणं हा अमेझिंग नमस्तेचा मुख्य उद्देश आहे. बाकी त्याच्यासाठी कार्यक्रम करणं, त्याच्यासाठी माणसं जोडणं, बाहेरच्या म्हणजे देशातल्या आणि परदेशातनं अन्य भागातून जे लोकं येतील त्यांना कायमस्वरूपी त्या सगळ्या तरुणाशी संपर्कित ठेवणं, अशा प्रकारचा प्रयत्न हा अमेझिंग नमस्तेच्या माध्यमातून आम्ही करतो.
धन्यवाद, आपण वेळ दिलात, मनापासून आभार. दर्शक हो, आपल्याला हे एकदम अमेझिंग असं वाटलं असेल. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.